बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायतच्या निवडणूक प्रचारादरम्यान भाजपच्या अकरा नंबर प्रभागातील उमेदवार मयुरी चव्हाण आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्या प्रचार फेरीला काल उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येनं भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार देखील या प्रचार फेरीमध्ये सहभागी झाले. मागील टर्ममध्ये माजी नगरसेवक ॲडव्होकेट विराज भोसले यांच्या माध्यमातून या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर विकास कामं मार्गी लागली. त्यामुळे यावेळी या प्रभागातून सर्वात जास्त मताधिक्यानं नगराध्यक्ष पदाकरता मी आणि नगरसेवक पदाकरता मयुरी महेंद्र चव्हाण या विजयी ठरतील असा विश्वास माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी व्यक्त केला. या प्रचार फेरीदरम्यान नगरसेवक पदाच्या भाजपच्या उमेदवार मयुरी चव्हाण, ॲडव्होकेट विराज भोसले, आशिया सरपंच महेश गुरव, राजू गवाणकर, राजा पाटकर, निखिल आचरेकर, चिराग वैशिवडे, हर्षद मुसळे, पंकज आजगावकर, सुप्रिया पाटील यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे.
अकरामध्ये आज प्रचार फेरी काढली आहे, कसा प्रतिसाद आहे मतदारांना?
प्रभाग क्रमांक अकरामध्ये आज प्रचार फेरीचा शुभारंभ झाला. मी आणि मयुरी चव्हाण नगरसेविकेचे उमेदवार आम्ही डोर टू डोर फिरतोय. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आपण माझ्या मागे गर्दी जर पाहत असाल तर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने जी विकास कामं केलेली आहेत त्या विकास कामांच्या जोरावरच आमची इथली अकराची नगरसेविका प्रचंड मतांनी निवडून येईल आणि नगराध्यक्षाला सुद्धा चांगलं मताधिक्य या अकरा नंबर वॉर्डमध्ये मिळेल.
मागील निवडणुकीत सुद्धा या वार्डातून तुमचा नगरसेवक तुमचे विराज भोसले विजयी झाले होते. आता या निवडणुकीत सुद्धा मताधिक्य उमेदवारांचं आणि नगराध्यक्ष पदासाठी किती असेल?
गेल्या वेळी विराज भोसले नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यावेळेचं लीड आणि आताचं लीड, आता त्याच्यापेक्षा चौपट लीड मिळणार आहे, कारण आपण विकास कामं केलेली आहे. या वार्डातल्या लोकांच्या जी कामं होती ती ॲडव्होकेट विराज भोसलेंच्या माध्यमातून आणि नगरपालिकेच्या माध्यमातून आपण सोडवलेली आहे. त्याच्यामुळे मताधिक्य चौपट या निवडणुकीला वाढेल.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.